नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आजचा व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की मी आज सकाळी एक गोकुळ अष्टमीच्या दिवशीचा व्हिडिओ आज सकाळी टाकला होता मी. तर तो व्हिडिओ मला म्हणजे दुसऱ्याच दिवशी टाकणार होती मी गोकुळ अष्टमीच्या, पण मला बरं नव्हतं वाटत म्हणून मी टाकला नाही. आणि त्याच्यात व्हिडिओ टाकल्यानंतर 2 तासांनी मी YT स्टुडिओमध्ये गेली. तर कारण की व्हिडिओ टाकल्यानंतर 2 तास तरी YT स्टुडिओमध्ये नाही जाता येत, तर असा रूल आहे. तर मग त्याच्यानं आपले व्ह्यूज वगैरे कमी होते, असे व्हिडिओ बघितले होते मी. तर मग 2 तास वाट पाहिली आणि त्याच्यानंतर YT स्टुडिओमध्ये गेली. तर YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर मला कॉपीराईट म्हणून त्याच्यावर लिहून दिसलं. तर माझा जीव धगधग करत होता की कॉपीराईट का बरं लिहून आलं, असं का बरं झालं, म्हणून मी डायरेक्ट तो video delete मारून दिला. तर डिलेट मारल्यानंतर मग मी एक व्हिडिओ पाहिला की असं का बरं व्हिडिओवर येते म्हणून. तर मग पाहिला व्हिडिओ, त्याच्यानंतर त्याच्यात होतं की तुम्ही जे म्युझिक वगैरे वापरता व्हिडिओमध्ये ते जास्त जर मिनटाचं किंवा सेकंदाचं जास्त जर झालं तर त्याच्यावर कॉपीराईट वगैरे लिहून येते. आणि मला असं वाटलं की मी एक ऐकलं होतं कॉपी स्ट्राईक म्हणून लिहून येते, तर ते असेल मग माझंही चॅनल आता बंद वगैरे होईल का. आणि माझ्या चॅनलला मी एवढं जपत आहे, म्हणजे मुलासारखं, जसं मुलांना जपतो तसं आपण चॅनलला जपत आहे, कारण आपण आहे नवीन आणि आपल्याला काम करायचंच आहे, तर आपल्या हातानं कोणती गलती झाली नाही पाहिजे असं म्हणून मी खूप वेळी जपत आहे. आणि कसे मोठे मोठे ब्लॉगर जे लोक आहे ते आपल्याला सांगत नाही एवढं, सपोर्ट एवढा नाही करत ते. तर त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ बघते. तर व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं कळलं, तर मग मी तुम्हाला याच्यासाठी सांगत आहे की तुमच्यासोबत असं झालं नाही पाहिजे, त्याच्यामुळं मग मी हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि तो जो व्हिडिओ आहे तो मला पुन्हा आता एडिट वगैरे करणं आहे, थोडं आता एडिट थोडाफारच करणं पडेल ते म्युझिकचा वगैरे. आणि त्याच्यानंतर मी आज संध्याकाळपर्यंत वगैरे म्हणजे टाकलच तो, कारण की व्हिडिओ बनवायला मेहनत लागते ना, तर म्हणजे टाकावंच लागेल तो व्हिडिओ, तुमच्यापर्यंत पोहोचवणंच. आणि.